उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या सभेत चोरट्यांनी चुना लावला. गुन्हे शाखेने जवळपास 7 लोकांच्या मुसक्या आवळल्या. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शनिवारी झालेल्या सभेत जालना शहरासह विविध जिल्ह्यातील पॉकेटमार चोरट्यांनी संधी साधून हजारो रुपये उडवलेत. दरम्यान गुन्हे शाखेच्या पथकानं शोध घेत जवळपास 7 चोरट्यांना जेरबंद केलंय. सभेत गर्दीचा फायदा घेत अहमदनगर येथील सचिन खामकर, परभणी येथील इरफान शेख, अर्जुन शिंदे, जालना शहरातील मोनू गायकवाड, औरंगाबाद येथील सय्यद इरफान, फिरदोस खान आणि जालना शहरातील विकास उर्फ खारट अशोक गायकवाड या 7 जणांना जेरबंद. आरोपितांकडून 26,000पेक्षा अधिक रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शिवाय 5 महिन्यापूर्वी गर्दीचा फायदा बसस्थानक परिसरातून जवळपास 28,000 रुपयांची चोरी केल्याची कबुली चोरट्यांनी दिली आहे. दरम्यान सदरील कारवाई पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार गोपाल गौशिक, शेख इर्शाद, सतीश श्रीवास, संदीप चिंचोले, रमेश काळे, अंकुर धांडगे आणि मुळे यांनी केली आहे.